नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इटलीच्या कोर्टाने एक अत्यंत अकस्मात अनपेक्षित निर्णय दिलेला आहे आणि त्यानुसार पंतप्रधान इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी एक खास एक्झिक्युटिव्ह ऑर्डर पास केली होती. म्हणजे आपल्याकडच्या सारखा एक हुकूम म्हणा किंवा वटहुकूम म्हणा, अशा पद्धतीची ऑर्डर ही पंतप्रधानांना देता येणार नाही असा निर्णय इटलीच्या कोर्टाने घेतलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांना एक जबरदस्त धक्का बसलेला आहे आणि हा धक्का त्यांच्या न्यायालयीन संस्थेकडून मिळालेला आहे. ही गोष्ट जी आहे ही तुम्हाला खरं म्हणजे अजिबात आश्चर्याची वाटता कामा नये, कारण भारतामध्ये मोदी सरकारने अशा प्रकारच्या न्यायालयीन निर्णयांचे धक्के इतके सोसलेले आहेत, केवळ गेल्या दहा वर्षात नाही तर ते गुजरातचे पंतप्रधान झाले तेव्हापासून जी एक परंपरा चालू झालेली होती त्याच्यामधून फरफट कशी झालेली आहे या सरकारची ती आपण अगदी जवळून बघितलेली आहे. आता इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची सुद्धा अशीच फरफट करण्याचं कदाचित तिथले जे जजेस आहेत त्यांनी ठरवलेलं असावं. जॉर्जिया मेलोनी आपण खूप वाचलेलं आहे त्यांच्याबद्दल आणि त्यांनी एकंदरीतच त्या राईट विंगच्या म्हणून राजकारणी म्हणून ओळखल्या जातात, म्हणजे त्या डाव्या विचारसरणीच्या नाहीत, ज्याचा सुकाळ आज युरोपियन युनियनमध्ये आणि युरोपातल्या अनेक देशांमध्ये बघायला मिळालेला होता. त्या सर्वांपासून जॉर्जिया मेलोनी या वेगळ्या आहेत. त्यांनी या सगळ्यांना अगदी शिंगावर घेतलं म्हणा आणि जोरदार प्रचार करत आपल्या देशामधली जी एक सुरक्षा व्यवस्था धोक्यात आलेली होती मुस्लिम घुसखोरांमुळे, त्याच्या विरोधामध्ये कडक भूमिका घेत दणदणीत विजय निवडणुकीमध्ये बाईसाहेबांनी मिळवून दाखवलेला होता. आता ह्याच्यानंतर तिथे जे घुसखोर येत आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची वेळ आली, तर ती कारवाई त्यांना करता येऊ नये म्हणून न्यायालयाने काही ऑर्डर्स पास केल्या. आता त्याच्यावरती उपाय म्हणून बाईसाहेबांनी एक असं एक दुसरा एक हुकूम काढला आणि त्यानुसार त्यांनी असं केलं की त्यांचा शेजारचा जो देश आहे अल्बेनिया, त्यांच्याबरोबर त्यांनी एक करार केला. आणि आता परिस्थिती कशी असते बघा, इजिप्त असेल किंवा बांगलादेश, इथून येणारे हे सगळे निर्वासित आहेत असं म्हटलं जातं. हे निर्वासित कसे येतात, तर ते बोटीमध्ये बसतात आणि मग बोटीच्या बोटी या सगळ्या इटलीच्या किनाऱ्याला येतात. इटलीच्या किनाऱ्यावरती आले की त्यांना इटलीनी आतमध्ये येऊ द्यायचं असं ठरव अलिखित नियम झालेला आहे. आणि मग ते निर्वासित जे आहेत ते त्यातले काही इटालीत राहतात, नाहीतर मग ते पुढे अन्य देशांमध्ये निघून जातात. गेल्या काही वर्षांमध्ये इटलीमध्ये ह्या लोकांनी इतका प्रचंड उपद्रव केलेला आहे की तिथली जनता जी आहे ती त्यांच्या कारवायांना कंटाळून गेलेली आहे. पण दुर्दैव असं की हे जे सगळे लोंढेच्या लोंढे येतात त्यांच्यासाठी येण्याची भूमी जी आहे ती केवळ इटलीच आहे. त्यांचाच किनारा त्यांना उपयुक्त ठरतो आणि म्हणून ते तिथेच उतरून जातात. आणि मग हे सगळं जे नाटक आहे ते जॉर्जिया मेलोनींना फेस करावं लागतं. आणि मग त्याच्यासाठी त्यांनी अल्बेनिया सोबत एक करार केला आणि तिथे आपण एक घुसखोरांसाठी, निर्वासितांसाठी एक छावणी बांधू आणि मग त्या केंद्रामधून केंद्रामध्ये ही माणसं ठेवली जातील आणि तिथून त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवलं जाईल. ह्याला अल्बेनिया सरकारने सुद्धा मान्यता दिलेली दिसते. मग आता असं करायचं की इटलीची जी नेव्ही आहे त्या नेव्हीनी समुद्रामध्येच ह्या लोकांना अटकाव करायचा, त्यांना ताब्यात घ्यायचं आणि इटलीमध्ये पाठवायचं, असा एक तो प्रघात पडून गेला. म्हणजे त्याच्यासाठी खूप मोठी गुंतवणूक आहे ती इटालीने केली. आणि हा सगळा कार्यक्रम सुरू करायच्या वेळेलाच कोर्टाने त्याच्यामध्ये मोडता घातला, म्हणून मुळात तो त्यांनी वटहुकूम काढला. आता हा वटहुकूम जो आहे त्याला सुद्धा आव्हान दिलं गेलं आणि ते आव्हान दिलं गेलं ते रोमच्या कोर्टामध्ये, म्हणजे त्यांच्या राष्ट्रीय कोर्टामध्ये दिलं गेलं. त्याच्या तिथे सुद्धा असे जजेस बसलेले आहेत, सगळे डावे जजेस बसलेले आहेत, त्यांनी असं सांगितलं की म्हणजे त्या वटहुकमामध्ये असं लिहिलेलं होतं की अमुक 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 जे कोण देश आहेत ते देश सुरक्षित आहेत, तिथे मुस्लिम सुखाने परत जाऊ शकतात. म्हणजे अ एखादा मुस्लिम जो आहे तो त्याच्या मायदेशामध्ये त्याचा छळ केला जातो, त्याचं सरकार त्याला छळतं, म्हणून जर का तो तिथून पळालेला असेल तर त्याला आश्रय दिला जावा. परंतु असे जे लोक येतात त्यांची जर का मूळ देश त्यांचा जर का सुरक्षित आहे, त्यांच्या जीवाला काही धोका नाही असं इटालीच्या सरकारचं जर का मत बनलं असेल तर मग ह्या लोकांना तुम्हाला परत पाठवता येईल, अशी एक तरतूद त्या वटहुकुमामध्ये करून ठेवलेली होती. आता त्यानुसार हे इजिप्त आणि बांगलादेशमधून येणारे जे निर्वासित होते त्यांना अल्बेनियात पाठवायचं आणि अल्बेनियामधून परस्पर त्यांना त्यांच्या मायदेशात पाठवायचं, अशी एक कार्यपद्धती तयार झालेली होती. परंतु त्याला रोमच्या कोर्टाने पुन्हा एकदा मोडता घातला आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे प्रश्न उभे केलेले आहेत, मुद्दे उभे केलेले आहेत, ते अत्यंत महत्वाचे आहेत. ते कोर्ट असं म्हणतं की कुठला देश हा मुस्लिमांसाठी सुरक्षित आहे, त्यांच्या जीवितमत्तेची हमी घेणारा आहे, हे ठरवण्याचा अधिकारच मुळी इटालीच्या पंतप्रधानांना नाही. त्यामुळे तुम्ही जरी किती म्हटलं की हा देश सुरक्षित आहे, तरी सुद्धा त्या देशामधून येणारे जे घुसखोर आहेत त्यांना परत पाठवण्याचा अधिकार तुम्हाला मिळत नाही. मग हा अधिकार कोणाला आहे? तर त्यांच्या मते हा अधिकार हा युरोपियन युनियनला आहे. युरोपियन युनियननी जे काही कायदे केलेले आहेत त्याच्याशी विसंगत असे कायदे किंवा नियम हे इटलीच्या सरकारला बनवता येणार नाहीत. आणि म्हणून हा जो काही नियम बनवला गेलेला आहे हा नियम सुद्धा अंतिम नाही. तेव्हा हे सगळा जो मामला आहे, हे प्रकरण आहे, हे आंतरराष्ट्रीय कोर्टाकडे रोमच्या कोर्टाने परस्पर पाठवून दिलेलं आहे. आता हे झाल्यानंतर लक्षात घ्या की इटलीचे इटलीने जे एक मोठं पाऊल टाकलेलं होतं, खेर त्यांना त्यांच्या नागरिकांची सुरक्षा ही महत्वाची आहे, ह्या कारणासाठी त्यांना निवडून दिलेलं होतं संपूर्ण जनतेने, परंतु त्याची न्यायाधीशांना पर्वा नसते. मला वाटतंय इथे सुद्धा आपल्याकडे रोहिंग्यांच्या विरोधामध्ये जी काही केस झाली त्याच्यामध्ये अनेक मोठे स्टॉलवर्ट आपल्याकडचे वकील लोक गेलेले होते आणि त्यांनी सांगितलं की ही सगळी निष्पाप माणसं आहेत, ती काय कुठले काही गुन्हे करतायत असं नाही, यांना परत पाठवण्याची गरज नाही. मग सुप्रीम कोर्टाने ताबडतोब सांगितलं की यांना परत पाठवायचं नाही म्हणून. मग तिकडे त्यावेळी आपली जी परिस्थिती आपली मानसिक झाली तशीच आज इटलीच्या जनतेची मानसिक परिस्थिती काय असेल याचा तुम्ही विचार करू शकता. आणि हे सगळं जेव्हा मी वाचत होते त्याच्यावरती इलॉन मस्क यांची मी टिप्पणी पण वाचली की असे जे जजेस आहेत त्यांना घरी पाठवा, अशी कडक एक टिप्पणी त्यांनी केलेली मला वाचायला मिळाली. अर्थात कितपत ते बरोबर आहे मला माहिती नाही, म्हणजे ते त्यांच्याच कडून आलंय की नाही ह्याच्याबद्दल शंका आहे मला. त्यांनी ट्विटरवरती तर जरूर टाकलेलं दिसतंय एकंदरीत. पण अशा प्रकारे लक्षात घ्या तुम्ही, ह्याच्याही पेक्षा मोठा जो प्रश्न येणार आहे तो कुठला येणार आहे, तर तो अमेरिकेमध्ये येणार आहे. कारण अमेरिकेमध्ये हे बेकायदेशीरपणे घुसलेले जे निर्वासित आहेत त्यांना आम्ही बाहेर काढू, देशातून हद्दपार करू असं ट्रम्प यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे आश्वासन जर का कार्यवाही त्याप्रमाणे सुरू करायची म्हटली तर त्याच्यामध्ये काय काय अडथळे येऊ शकतात त्याचा हा नमुना आहे. एक गोष्ट खरी आहे की अमेरिका काही युरोपियन युनियनची सभासद नाही, त्याच्यामुळे तिने काय कायदे बनवावेत आणि आपल्या देशासाठी नियम बनवावेत ह्याच्यावरती युरोपियन युनियनचा थेट म्हणाल तर वचक नाहीये. त्याच्यामुळे अशा प्रकारे इकडची केस जी आहे ती आंतरराष्ट्रीय कोर्टात जरूर पाठवता येणार नाही. पण असं याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्या देशामध्ये जी काही न्याय न्यायालयीन व्यवस्था आहे त्याच्यामधून अशा प्रकारचे मोडते घातले जाणार नाहीत, ह्याच्या ह्याची कोणीही खात्री देऊ शकत नाही. तेव्हा मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्याला इकोसिस्टीम म्हणतात ना, ती इकोसिस्टीम म्हणजे काय याचा विचार करा तुम्ही. प्रत्येक ठिकाणी जर का तुम्ही ह्या डाव्या लिबरल्स लिबरल्सचा जो एक अजेंडा आहे, कार्यक्रम आहे, त्याच्या विरोधामध्ये एक छोटं जरी पाऊल टाकायचा प्रयत्न केला तरी चारी बाजूनी अडसर कसे त्यांनी घालून ठेवलेले आहेत आणि मग ते पार पाडता पाडता तुमची दमछाक होते, तुमची सगळी ताकद त्याच्यामध्येच जाते आणि मूळ जे काही प्रश्न हाताळायचे आहेत त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष कसं होईल अशी सगळी व्यूहरचना केलेली असते. सुदैव समजा तुमचं आणि माझं की मोदींसारखा नेता या देशामध्ये तिसऱ्यांदा निवडून आला म्हणून तुम्हाला आणि मला काही ना काहीतरी आशा करण्या इतपत स्थान उरलेलं आहे. असो, मला खात्री आहे जॉर्जिया मेलोनी या याच्यामधून सुद्धा मार्ग काढतील. अमेरिकेचे होऊ घातलेले अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या समोर सुद्धा ही आव्हानं येणार आहेत आणि त्यांना सुद्धा त्याला तोंड द्यावं लागणार आहे. तीही कशी सगळी प्रक्रिया होते हे सुद्धा आपण जरूर बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य सोबत जरूर असू द्या. नमस्कार.